सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजकाल वयोवृद्धांमध्ये सांधेदुखीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळताना दिसत आहे. चुकीची जीवनशैली, खानपानातील बदल, व्यायामाचा अभाव अशा अनेक कारणांमुळे शरीरावर परिणाम होत असतो. अशा वेळी सांधेदुखीचा आजार बळावल्यास काय करायला पाहिजे हे रुग्णांना माहीत नसतं. तर नाशिक डायरीमध्ये आज आपण सांधेदुखी म्हणजे काय, ते होण्यामागचे कारण काय, गुडघ्याचे ऑपरेशन कधी करायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोबोटिक सर्जरीचे महत्त्व याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अविष्कार पाटील यांच्याकडून. डॉक्टर अविष्कार पाटील यांना सोळा वर्षांपेक्षा जास्त अनुभव असून गुडघ्यांचे सांधेरोपण शस्त्रक्रिया आणि दुर्बिणीद्वारे होणाऱ्या शस्त्रक्रियांचे जर्मनी आणि साऊथ कोरिया येथे त्यांनी प्रशिक्षण घेतलेले आहे. विदेशातील नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली असून अबुधाबी येथील अहालिया हॉस्पिटल येथे स्पोर्ट्स मेडिसिन आणि जॉईंट रिप्लेसमेंट युनिटचे हेड ऑफ the department म्हणून आठ वर्ष ते कार्यरत होते. सध्या ते तपोवन लिंक रोड, पोद्दार शाळेच्या मागे असलेल्या मुक्ताई हॉस्पिटल या ठिकाणी आपली सेवा देत आहे.
हो, अ, बघा आता सांधेदुखीचं मुख्य कारण म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, ज्याला सांधिवात आपण असे म्हणतो. अ, एशियन कंट्रीजमध्ये आणि आपल्याकडेच खास करून आपली राहणीमान म्हणजे खाली बसणे, जेवायला खाली बसणे, नंतर पूजेसाठी खाली बसणे, तसंच Indian type of toilet use करणे, यामुळे काय होतं, गुडघ्यावर हा जास्त ताण पडतो, गुडघ्यांची झीज होते आणि त्यामुळे सांधिवात जास्त होतो. त्यामुळे आजकाल हा प्र अ, जो आजार आहे त्याचं प्रमाण एवढं वाढलंय आपल्या राहणीमानामुळे आणि व्यायाम न करणे, यामुळे स्नायू कमकुवत होतात, तो सगळा जोर हा गुडघ्यांवर पडतो, त्याच्यामुळे हा त्रास जास्त वाढलाय.
अं, याच्यामध्ये मग ज्यावेळेस गुड- गुडघ्याचे ऑपरेशन करायचे असतात तर ते नेमके कधी करायला पाहिजे?
अच्छा, तर अ, सांधिवातमध्ये स्टेजेस असतात. अ, जेव्हा stage one, stage two, stage three, stage four. Stage one म्हणजे जे जेव्हा ही सांधिवाताची सुरुवात असते, तर स्टेज फोरमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा गुडघ्याची झीज ही सर्वात जास्त झालेली असते. त्यामध्ये औषधांनी फरक पडत नाही, गुडघ्याला वाक येतो. मला वाटतं त्या टायमाला ऑपरेशनची गरज ही लागते. म्हणजे जेव्हा आपल्याला दुसरे कोणतेच उपचार काम करणार नाही, आपण सांधेरोपण शस्त्रक्रियेला गेलेच पाहिजे.
अं, शस्त्रक्रियेमध्ये असं आम्ही ऐकलेलं आहे की रोबोटिक सर्जरी हा एक प्रकार आता खूप प्रचलित झालेला आहे.
हो.
लोकांना प्रश्न पडतो की नेमकं याच्यामध्ये खरोखर रोबोट येऊन सर्जरी करतो की डॉक्टरच सर्जरी करतो?
अच्छा, नाही नाही, तसं काही नाहीये.
रोबोट येऊन सर्जरी करत नाही, सर्जरी हा डॉक्टरच करणार आहे. फक्त एक असिस्टेड सर्जरी असते, ज्यामध्ये एक रोबोटिक आर्म आहे, आर्म असतो साईडला, म्हणजे एक रोबोटिक सारखं यंत्र असतं जे फक्त आपल्याला सांगतं की आपण जे स्टेप्स घेतोय ते बरोबर आहेत की नाही. जसं रोबोटिक कट्स आपल्याला बोन्समध्ये कट्स घ्यायला लागतात, ते बरोबर आहे की नाही. पंधरा वर्षापूर्वी जसं कॉम्प्युटर नॅव्हिगेशन आलं होतं, तसं आता रोबोटिक्स आलेलं आहे. त्यामध्ये आपले जे मार्जिन ऑफ एरर आहे हा बराच कमी होतो. म्हणजे रोबोटिक सर्जरीमुळे आपण जो कट्स घेणार आहे तो एक्झॅक्टली जेवढा पाहिजे तेवढाच घेतो आणि आपल्याला ते डॉक्युमेंटही करता येतं. हा त्या रोबोटिक सर्जरीचा फायदा आहे.
गुडघ्याची शस्त्रक्रिया करताना एक वयोमर्यादा असते का, की एक वृद्धा अ, झाल्यानंतरच त्याची शस्त्रक्रिया केली जाते?
हो, आता बघा, सांधेरोपण शस्त्रक्रिया हे आपण सांधिवातासाठी करतो. सांधिवात हा ओल्ड एज प्रॉब्लेम आहे, पण तरीही पंचावन्नच्या पुढे असेल तरच आपण सांधेरोपण शस्त्रक्रिया ऍडवाइस करतो. त्याआधी जर आता माझ्याकडे बरेचसे रुग्ण आहेत ज्यांचे वय वय वर्ष पंचेचाळीस मध्ये गुडघे फार नाहीसे झालेत, पण शक्यतो सांधेरोपण टाळावे. दुसरे सुद्धा ऑपरेशन्स आहेत ज्याला आम्ही एच टी ओ म्हणतो आणि खूप साऱ्या दुसऱ्या गोष्टी आहेत ज्याने आपण सांधेरोपण काही वर्षासाठी टाळू शकतो. तर जनरली पंचावन्नच्या पुढे असणार तर सांधेरोपण करण्यात काही हरकत नाही.
आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही अबुधाबीमध्ये स्पोर्ट्स मेडिसिनचे इन्चार्ज म्हणून अ, काही वर्ष काम सुद्धा केलेलं आहे. अ, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंवरती तुम्ही शस्त्रक्रिया सुद्धा केलेली आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता बघा, आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज नी जॉईंट आणि शोल्डरवर आता इतके ऍडव्हान्समेंट आले आहेत की त्यामुळे जे खेळाडू आहेत ते त्यांच्या प्रोफेशनल लेवलला खूप लवकर रिकव्हरी होऊन जाऊ शकतात. म्हणजे आता स्पोर्ट्स अवेअरनेस वाढली आहे, जास्त मुलं खेळाकडे आकर्षित झालेत, त्यामुळे खेळाडूंचे इंजुरीजही होतात, गुडघेदुखी होते, गुडघ्याला इंजुरी होते, खांद्याला इंजुरी होते. तर यामध्ये मी बरेचसे ऑपरेशन्स केले आहेत आणि आता छान इतके ऍडव्हान्स गोष्टी आल्या आहेत, त्यामुळे तो खेळाडू थोडं रिहॅबिलिटेशन नंतर आपल्या प्रोफेशनल लेवलला पुन्हा जाऊ शकतो.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.